चिकन बघा, यामध्ये ना अजिबात पाणी घातलेलं नाहीये, जेमतेम मसाले घातलेले आहेत, मसाले सुद्धा जास्त घालायचे नाहीयेत. अगदी आजी पणजीच्या काळामध्ये पावसाळ्यात आवर्जून केलं जाणारं चिकन. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे आपण अगदी कोरडं खाण्यासारखं किंवा भाकरीसोबत, चपातीसोबत नाही तर तोंडी लावण्यासाठी चिकन कसं करायचं, रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी नाही तर बघा 1 किलो चिकन घेतलेले, यात आहे ना सुरुवातीला हळद घालून घ्यायची आणि हे चिकन आहे ना स्वच्छ असं धुवून घेतलेले. आणि चिकन बघा धुवत असताना आहे ना अगदी 2 ते 3 वेळा धुवायचं नाही, एकाच पाण्यामध्ये आहे ना चांगलं खळखळ खळखळ धुवून घ्यायचं. जास्त धुवून घेतलं ना तर काय होतं, चिकनची टेस्ट जाते. आता इथं ना चवीनुसार मीठ घालून घेतले, 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. इथं ना मी लिंब घेतलेली आहेत आणि हे लिंबू चांगलं यावर असं पिळून घ्यायचे. त्याने काय होतं, चिकनचा जो अगदी वशाळ वशाळ वास असतो ना तो येत नाही आणि टेस्ट चांगली लागते. आता इथं एक अख्खं लिंबू मी पिळून घेतलेलं आहे, यावर बी पडले ती काढून घेते. आता हे आलं लसूण पेस्ट आणि हळद मीठ चांगलं चोळून घ्यायचे. पावसाळ्यात आहे ना तुम्ही खरंच या अगोदर अशी चमचमीत आहे ना चिकनची रेसिपी नक्कीच खाली नसेल, इतकी छान चवीला लागते. आणि भाकरीसोबत किंवा चपातीसोबत किंवा अगदीच तोंडी लावण्यासाठी आहे ना खूप छान बेत होतो हा. आता हे बघा चांगलं असं चोळून घेतलेले, तर हे काय करणार आहे, एक तासभर आहे ना असंच मुरत ठेवायचंय. इथं काय नाही बघा एक कढई ठेवली आहे गरम करायला. आता यामध्ये मी घालणार आहे एक 10-12 आहे ना हिरव्या मिरच्या, कारण आता जे चिकन होतं ना ते 1 किलो होतं म्हणून 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ही हिरवी मिरची का नाही चांगली भाजून घ्यायची. ही रेसिपी खरं म्हणायचं गेलं ना तर खूप जुनी आहे, आजी पणजीच्या काळातली आहे. आणि पावसाळ्यामध्ये बघा थोडंसं वेगळं जर खायचं असलं ना तर तुम्ही अशी रेसिपी आहे ना असं चिकन एकदा करत ट्राय करून बघा. पावसाळ्यामध्ये अशी मिरची भाजून घेतली ना तर मिरची का नाही बाधत नाही, पोटामध्ये गडबड ओढत नाही. त्यासाठी ना या मिरचीला ना डाग पडेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. तर बघा मिरचीला आहे ना हलकेसे डाग पडलेले, तर यामध्येच आहे ना मी आल्याचा तुकडा घालून घेणार आहे आणि हा सुद्धा आहे ना चांगला असा भाजून घ्यायचा आहे. लसणाच्या काड्या घालते. आता हे चांगलं आहे ना परतून झालेले. आता गॅस बंद करते बघा. आणि यामध्ये मी तेल का घातलं नाही, तेल घातलं ना तर मिरची अगदी तडतड उडते, मिरची तेलामध्ये फुटते सुद्धा, त्यासाठी ना तेल घालायचं नाही. हा मसाला काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. आता बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला काढून घेतला, यामध्ये आहे ना टोमॅटो घालून घेते. तर एक टोमॅटो असतो ना त्यातले 3 भाग असे मी टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो सुद्धा जास्त घालायची गरज नाहीये. आता इथं खूप सारी ना अशी कोथिंबीर घेतली आणि ती सुद्धा काड्यांसकट घेतलेली आहे मी.
आता यामध्ये ना पाणी न घालताय ना ह्याची भरड काढून घ्यायची. मसाला चेक करूया. तर बघा, जे टोमॅटोचं पाणी होतं ना त्या पाण्यामध्येच मसाला चांगला वाटून घेतलाय. आता जे चिकन होतं ना त्यामध्ये हा मॅरिनेशन केलेल्या चिकनमध्ये हा मसाला घालून घ्यायचा आहे. आणि हा मसाला आहे ना चांगला या चिकनला लावून घ्यायचा आहे. तुम्ही खरंच या अगोदर आहे ना असं केलं नसेल आणि जरी केलं असेल ना आजी पणजीच्या काळातलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. <clears throat> तर बघा, मिरची थोडीशी तिखट असल्यामुळे ना घशामध्ये थोडी खवखवतीये, त्याच्यामुळे मिरची जी असते ना पावसाळ्यामध्ये अशी भाजून घ्यायची, अजिबात बाधत नाही. आता हा मसाला आहे ना चांगला असा चोळून घेतलेला आहे, हा साईडला ठेवायचा आहे. आता इथं कढई ठेवली गरम करायला. यामध्ये ना 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचंय. थोडंसं चमचमीत करायचंय हे चिकन म्हणून. या तेलामध्येच आहे ना कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आहे ना आपल्याला हलकासा गुलाबी सर करून घ्यायचा आहे. कांदा बघा चांगला असा आहे ना गुलाबी सर करून घ्यायचा आहे. बघा हलकासा गुलाबी सर झालाय. आता हे जे चिकन होतं ना ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचंय. आणि मिरची आपण भाजलेली असल्यामुळे आहे ना मसाला अजिबात भाजायची गरज नाहीये. फक्त हे जे चिकन आहे ना ते फास्ट गॅसवर आहे ना चांगलं परतून परतून घ्यायचंय, जोपर्यंत यातनं पाणी सेपरेट होत नाही तोपर्यंत. आणि यामध्ये ना पाण्याचा अजिबात अंश घालायचा नाहीये. हे चिकन जे करणार आहे ना मी ते वाफेवरच करणार आहे. आणि ही रेसिपी जर म्हणाल ना तर पूर्णपणे बघा माझ्या आजीची आहे. आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा ती अशी बनवायची. आणि खरंच अशा हे जे चिकन आहे ना ह्याच्यासोबत ना पावसाळ्यामध्ये ना 1 ते 1.5 भाकरी खाऊ वाटायची. पण त्यावेळेस काय इतकं काय कोण मुली तरी जेवत नाहीत, अगदी अर्धी भाकरी खाली तरी मुलींना पुष्कळ होतं. पण जी पुरुष मंडळी असायची की नाही ती खूप म्हणजे खाऊ वाटायचं. कोरडं म्हणलं ना तरी हे चिकन असं खाऊ वाटतं. आता बघा चांगलं असं परतून परतून घेतलंय, म्हणजे मसाल्यांमध्ये चांगलं असं कोट झालेलं आहे. आणि यामध्ये ना मी सुरुवातीलाच जास्त कोथिंबीर घातल्यामुळं धनेपूड किंवा गरम मसाला अजिबात घालायची गरज पडत नाही. आपण मिरच्या सुद्धा भरपूर घातलेल्या आहेत आणि त्या सुद्धा भाजून घातलेल्या आहेत. आता यावर आहे ना मी ठेवणार आहे झाकण.
आता यावर आहे ना मी काय करते, झाकण ठेवते. यावर पाणी घालायचं नाही आपल्याला. आणि एक पहिले 5 मिनिटं असं शिजवून घेऊया झाकणावर आणि नंतरची 5 मिनिटं कशी शिजवायची ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आता एक 5 मिनिटं असंच ठेवून घेऊया. टोटल आहेत ना 7 मिनिटं झालेत, आपण बघूया. तर बघा चिकननी आहे ना स्वतःचंच पाणी चांगलं असं सोडलेले आणि यामध्ये ना पाण्याचा अजिबात अंश घातलेला नाहीये. आता याच पाण्यामध्ये ना आपल्याला हे चिकन चांगलं शिजवून घ्यायचंय. टेस्टी खूप छान होतं याच पाण्यात शिजवून घेतलं तर. आणि बघा हळूहळू आहे ना चिकन मांस सोडायला लागले, म्हणजे चिकन आहे ना शिजायला आलेले. आता यावर परत झाकण ठेवते आणि हे पूर्ण पाणी आहे ना चिकनचं पूर्ण आटवून घेऊया आणि मग चेक करूया. आता चेक करूया. तर बघा यातलं आहे ना पाणी ना बऱ्यापैकी सगळं आटलेलं आहे. आणि तुम्हाला आहे ना अगदीच कोरडं करायचं असेल ना तरी करू शकता, पण भाकरीसोबत आहे ना असं वल्ल वल्ल चिकन खरडा खायला खूप चांगला लागतो. आणि तर बघा इथं जे पायाचा मांडीचा जो भाग होता ना त्यांनी पूर्णपणे असं मांस सोडलेले आणि शिजलेले सुद्धा. ते बघा आपोआप याचं मांस सेपरेट होते. खरंच चिकनचा ना वास अगदी घरभर पसरलाय आणि आहे ना बाजूचे आहेत ना मला विचारत आहेत की चिकन केलेस की अजून दुसरं काय केलंय, इतका खमंग सुवास सुटलाय. आणि हे चिकन आहे ना बघा ऑलमोस्ट तयार झालंय, इथं सर्व करून घेते. आणि तुम्हाला जर हे चिकन आवडलं ना, पद्धत आवडली ना आजी पणजीच्या काळातली, तर मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि माझ्या इंस्टाग्राम आणि फेसबुकला जर फॉलो केलं नसेल ना तर तिथंसुद्धा फॉलो करा. तुम्हाला पावसाळा स्पेशल कोणती रेसिपी खायला जास्त आवडते ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चला तर मग.